पौर्णिमेमध्ये शुभ मानले जाणारे अजून एक पौर्णिमा म्हणजे माघी पौर्णिमा. माघी पौर्णिमा बुधवारी बारा फेब्रुवारीला आहे. ही पौर्णिमा विशेष आहे कारण दोन शुभ योग एकत्र येत आहे, सौभाग्य योग आणि शोभन योग. सौभाग्य व शोभन योग एकत्र येत आहे. तुम्ही संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत पूजा प्रार्थना काही जे करायचं करू शकता. शुभ टाईम आहे उद्या पूर्ण दिवसभर, बारा तारखेला पूर्ण दिवसभर ते रात संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत लक्षात ठेवा. हे पहा, या दिवशी लक्ष्मीनारायणची पूजा करणं फार सौभाग्याचे प्रतीक असतं. धन धान्य समृद्धी पैसा, तुम्ही लक्ष्मीनारायणच्या फोटोची पूजा करा. सत्यनारायण हे विष्णूचे जे रूप आहे त्याचीसुद्धा तुम्ही पूजा अर्चना करू शकता. पवित्र नदी जवळ असेल तर स्नान करा. कुंभमेळ्यामध्ये पहा त्या प्रयागराजला किती गर्दी होऊन गेली आहे. नसेल दुर्दैवाने तरी देवांचे नाव घेऊन आपल्या पाण्याने आंघोळ केली तरी चालेल. सकाळी सूर्याला अर्घ द्या, संध्याकाळी चंद्राला अर्घ्य द्या, ते सुद्धा शुभ मानलं जातं. या दिवशी दान करायचे. गरीब असतील, गरजू असतील त्यांना कपडे असतील, फळं असतील, धान्य असेल, जे तुमच्या ऐपतीप्रमाणे दान करा. पिपळच्या वृक्षाला पाणी टाका, दिवा लावा पिपळच्या वृक्षाजवळ. आपल्या देवघरामध्ये किंवा पूजेच्या ठिकाणी शुद्ध तुपाचा दिवा उद्या अखंड चालू द्या. शुद्ध तुपाचा दिवा अखंड चालू द्या. त्याच्यामुळे फार शुभ फळ देणारी पौर्णिमा आहे. तुमचे सर्व दारिद्र्य, दुःख, कष्ट नाहीसं होईल आणि सुख समृद्धी मिळेल तुम्हाला. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही चांगली माहिती शेअर करा. उद्याच्या पूर्ण दिवस संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत तुम्ही आरामात सर्व पूजा वगैरे करू शकता. सर्व करा शेअर. धन्यवाद.